नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. बातमी आहे एक अल्पवयीन मुलीची हत्येची बातमी आहे. राजगुरुनगर, मांजरेवाडी धर्म, तालुका खेड या गावातील एका अल्पवयीन मुलीचा खून झाला होता या ठिकाणी आणि त्या खुनातील मुख्य आरोपी आहे त्याला आता अटक करण्यात आलेली आहे. मात्र हा जो प्रकार घडला होता या ठिकाणी याबाबतचा कोणताही पुरावा नव्हता आणि त्यानंतर आरोपी जो आहे नवनाथ कैलास मांजरे, ज्याचं वय 35 वर्ष आहे, याला 9 दिवसांनी पोलिसांनी कोठडी, 9 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी आहे की हुतात्मा राजगुरू महाविद्यालय येथील 11वीच्या वर्गामध्ये एक मुलगी शिकत होती, अल्पवयीन मुलगी होती. 11 एप्रिल रोजी सकाळी क्लासला जाते असल्याचे घरामध्ये तिने सांगितलं होतं आणि ती क्लासला गेल्यानंतर ती नंतर पुन्हा काही माघारी आली नव्हती. त्यानंतर तिच्या नातेवाईकांनी तात्काळ तिचा शोध घेतला, मात्र ती मुलगी सापडली नाही. म्हणून ते तिच्या त्या मुलीच्या वडिलांनी तात्काळ खेड पोलीस स्टेशनला संपर्क साधला आणि त्या ठिकाणी तक्रार दाखल केली होती. ही घटना घडली होती 11 एप्रिलला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 12 एप्रिलला CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने त्या मुलीच्या नातेवाईकांनी तिच्या शोधाचा प्रयत्न केला होता. यानंतर ही मुलगी मांजरेवाडी येथील मशानभूमीच्या जवळ असलेल्या भीमा नदीच्या पाण्याच्या पात्रामध्ये तिचा मृतदेह सापडलेला होता. तिच्या शरीरावर, तोंडावर, त्याचबरोबर भुवईवर, डोक्यावर मारहाण झाल्याचं त्या ठिकाणी नमूद झालं होतं. त्या मृतदेहाला मारहाण झाली होती. तपासादरम्यान CCTVच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहणी करण्यात आली होती. त्यामध्ये नवनाथ कैलास मांजरे हा त्या ठिकाणावरून गाडीवर जात असताना त्या CCTV फुटेजमध्ये दिसला होता. नातेवाईकांनी त्याच्यावरती संशय व्यक्त करत त्या आरोपीच्या विरोधात जबाब दिले आणि यानंतर या जबाबावरून पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी ताबडतोब आरोपीला अटक केली. नवनाथ कैलास मांजरे यानेच मुलीचा हा खून केल्याचं निष्पन्न झालं आणि या आरोपीला राजगुरुनगर न्यायालयात हजर करण्यात आलं. त्याच वेळेस राजगुरुनगर न्यायालयाने 21 एप्रिलपर्यंत त्या आरोपीला म्हणजेच 9 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. एकंदरीतच या मुलीची हत्या झाल्यानंतर कोणताही पुरावा या ठिकाणी नव्हता, मात्र त्या मुलीच्या नातेवाईकांनी आणि पोलिसांनी त्या परिसरातल्या CCTVच्या आधारावरती या आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. जो नवनाथ कैलास मांजरे हा 35 वर्षाचा आरोपी, याला गजाआड करण्यात पोलिसांना यश आलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राजे यांनी ही अशी माहिती दिली असून या आरोपीला आता 9 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला तात्काळ अटक करून या ठिकाणी गजाआड केले आहे.